डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर या परिसरात मेणबत्ती, फुलं, हार आणि उदबत्त्या आदी साहित्य एकत्रित करून हा परिसर शनिवारी सकाळी सोलापूर महानगरपालिकेच्या वीस ते पंचवीस कर्मचाऱ्यांच्या आणि नागरिकांच्या सहभागातून स्वच्छ करण्यात आला. यावेळी मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक नागेश मेंडगुळे, मुख्य आरोग्य निरीक्षक सूर्यकांत लोखंडे, विभागीय अधिकारी मुजावर शेख, आरोग्य निरीक्षक विठोबा सिंदीबंदे, आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार, आरोग्य निरीक्षक शेषराव शिरसट, आरोग्य निरीक्षक कोंगे, आरोग्य निरीक्षक किरण पिडगुलकर आदींची उपस्थिती होती.